येवला उपजिल्हा रुग्णालयातील अरुण चव्हाण यांनी कोरोना काळामध्ये केलेल्या उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांना येवला भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. येवला येथे अखिल भारतीय नवोदितांचे मराठी संस्कृत साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले होते. या संमेलनामध्ये अरुण चव्हाण यांना कोविड काळामध्ये उल्लेखनीय कार्याबद्दल येवला भूषण पुरस्कारानं पुरस्कार देऊन प्रदान करण्यात आला आहे.
कोरोनामध्ये आपल्या देशावर आलेले संकट, आपल्या देशावरच काय संपूर्ण जगावर हे संकट आलेलं होतं. त्यामध्ये येवले तालुका व शहर या यामध्ये हे प्रसार याचा अत्यंत स्वरूप मोठं झालेलं होतं. या काळामध्ये मी प्रत्येक रुग्णावर, प्रत्येक रुग्णांसोबत एकदम घरच्यासारखं त्यांची वागणूक दिली, घरच्यासारखं त्यांना प्रेम दिलं. तसेच येवला ग्रामीण रुग्णालय म्हणजे आत्ताचे उपजिल्हा रुग्णालयात अनेक पेशंट इथं ॲडमिट होते. प्रत्येकाला जाऊन भेटणे, त्यांची ऊर्जा वाढवणे, त्यांना धीर देणे. त्याप्रमाणे नगरसूल, बाभुळगाव इथे कोविड सेंटर होते, तिथेही अनेक रुग्णांची सेवा मी केलेली होती. या काळामध्ये गरोदर महिला असतील, बालके असतील, या संदर्भातल्या अनेक अडचणी या काळामध्ये आल्या. त्या संदर्भात मी संबंधित स्त्रीरोगतज्ञ असतील, शहरातले बालरोगतज्ञ असतील, यांच्याशी संपर्क साधून सगळ्यांना सेवा देण्याचा मी मा प्रयत्न केला. त्या अनुषंगाने येवले शहरामध्ये अखिल भारतीय नवोदितांचे पंधरावे मराठी संस्कृत साहित्य संमेलन इथे पार पडले. त्यामध्ये मला या सर्व कार्याचा गौरव म्हणून मला तिथे आमंत्रित करण्यात आले व त्यामध्ये मला येवला भूषण हा पुरस्कार देण्यात आला. संबंधित कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील, निमंत्रक असतील, डॉक्टर प्रसाद कुलकर्णी सर यांनी मला निमंत्रण देऊन हा या सोहळ्यामध्ये येवला भूषण पुरस्कार देऊन मला गौरव गौरवण्यात आले. त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.